छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑटो रिक्षा संघटनेचा रास्ता रोकोचा इशारा. प्रशासनाने मागण्यांवर त्वरित कारवाई न केल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेने वेळोवेळी मागण्या सादर करूनही त्या पूर्ण न झाल्याने येत्या सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शासनाने सकारात्मक पावले उचलली नाहीत तर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत संघटनेने आज जिल्हाधिकाऱ्यांसह संबंधित विभागांना निवेदन सादर केले. संघटनेच्या प्रमुख मागण्यांमध्ये खालील मुद्द्यांचा समावेश आहे. कंपनी वर्करांना ने आण करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रान्सपोर्टच्या बसेसद्वारे होणारी अवैध प्रवासी वाहतूक तात्काळ थांबवावी. नवीन ऑटोरिक्षा परमिट बंद करावे, कारण यामुळे परवानाधारक चालकांचं उपजीविकेवर परिणाम होत आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ऑटोरिक्षा व मीटर टॅक्सी कल्याणकारी मंडळाचा लाभ पात्र चालकांना मिळावा. स्मार्ट सिटी बसेसच्या ग्रामीण फेऱ्या बंद करून त्या महानगरपालिकेच्या हद्दीत चालवल्या जाव्यात. या संघटनेच्या जिल्हाप्रमुख बालाजी आडे सरकार आणि सचिव रामकिशन शेळके पाटील यांनी निवेदनात स्पष्ट केलं की अनेक वर्षापासून कंपनीच्या बसेस अवैध प्रवासी वाहतूक करत आहेत. त्यामुळे परवानाधारक ऑटोरिक्षा चालकांचा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे. याशिवाय वयोवृद्ध पालक, शिक्षक, वैद्यकीय खर्च, गाडीचे हप्ते अशा आर्थिक समस्यांना चालक अडचणीत सापडत आहेत. संघटनेने प्रशासनावर असंतोष व्यक्त करत म्हटलं की काही वेळा रिक्षा चालकांवर कारवाई केली जाते, मात्र बस चालकांवर कठोर उपाययोजना होत नाहीत. त्यामुळे कंपनी बसेसना नोटीस देऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान प्रशासनाने संघटनेच्या निवेदनाची दखल घेत कारवाई करण्याचं आश्वासन दिल्याने येत्या बारा सप्टेंबर रोजी होणारा रास्ता रोको स्थगित करण्यात येत असल्याची घोषणा संघटनेने केली आहे. तरी मागण्या मान्य न झाल्यास सोळा सप्टेंबर पासून पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही माहिती पोलीस आयुक्त कार्यालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, एमआयडीसी वाजूळ पोलीस स्टेशन आणि ट्रॅफिक शाखेलाही कळवण्यात आली आहे. CT India News साठी प्रतिनिधी राजेश केंद्रे, छत्रपती संभाजीनगर.